आजची वात्रटिका आहे माथेफिरूंनो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 सप्टेंबर 2022च्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. एकदा अंगात आले की, एकदा अंगात आले की नको ते वारे घुमू शकतात. कोण? ते माथेफिरू. एकदा अंगात आले की ते नको ते वारे घुमू शकतात. जिकडे तिकडे जिंदाबाद बरोबर मुर्दाबादचेही नारे घुमू शकतात. जिकडे तिकडे जिंदाबाद आणि मुर्दाबादचे नारे घुमू शकतात. जिंदाबाद आणि मुर्दाबादचे नारे घुमू शकतात. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. एकदा अंगात आले की, एकदा अंगात आले की नको ते वारे घुमू शकतात. जिकडे तिकडे जिंदाबाद बरोबर मुर्दाबादचेही नारे घुमू शकतात. जिकडे तिकडे जिंदाबाद बरोबर मुर्दाबादचेही नारे घुमू शकतात.